केदार सरांचं तर म्हणजे त्यांनी दिग्दर्शन केलेले सिनेमे पाहत मोठे झालोय आपण, त्यामुळे he is an amazing story teller. कारण जेव्हा माणसांना आपण ओळखत नसतो वैयक्तिकरित्या तेव्हा त्यांना आपण तेवढं जज करत नाही जेवढं आपण ओळखीच्या माणसांना करतो. म्हणजे सगळे ज्येष्ठ कलाकार म्हणतात की तुमचा एक प्रोजेक्ट संपला की परत शून्यातनं सुरुवात असते, तशी ही श्री आहे. त्यामुळे मला करताना ते म्हणतो ना, ते ऍक्टरला ते प्रेस्टीज असतं कायम, की जे सहज नाही करून बघतायत लोकांना ते आपल्याला करून बघता येऊ शकतं.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. abir gulal ही नवी मालिका तुमच्या भेटीला येते आणि याच मालिकेतली एक चुलबुली मुलगी माझ्यासोबत आहे, म्हणजेच कोल्हापूरची मुलगी श्री माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मी मस्त मजेत.
अगदी छान दिसतेस आणि नवा लुक आणि पहिल्यांदाच मालिका विश्वात, याआधी चित्रपटांवर झळकलेली आहेस, चित्रपटांमध्ये कसं वाटतं?
दडपण आहे, जरा धाकधूक आहे, भीती वाटतेय की कशा पद्धतीने लोकांना आवडतंय नाही आवडतंय. पण वैयक्तिक लेवलवर विचारशील तर मला फार मजा येते करायला.
पण जेव्हा कळलं की मालिकेसाठी आपल्याला विचारलं गेलंय, ऑडिशन वगैरे, ती सगळी काय सिच्युएशन होती आणि ती काय किस्सा आहे?
किस्सा असा आहे की सुगंधा लोणीकरांचा मला फोन आला होता की एक आपण अशी मालिकेचं स्वरूप आहे तर तुला करायला आवडेल का? तर मला असं पहिल्यांदा असं वाटत होतं की मालिका हो नाही हो नाही हो नाही, कारण बाकी काही प्रोजेक्ट चालू होते. मग मला केदार सरांचा फोन आला. मग सुगंधाताई म्हणाले की एकदा आपण भेटून बोलूयात. मग मी दोघांना भेटायला मुंबईत आले आणि केदार सरांचं तर म्हणजे त्यांनी दिग्दर्शन केलेले सिनेमे पाहत मोठे झालोय आपण, त्यामुळे he is an amazing story teller. म्हणजे गोष्ट सांगणारा एक जो व्यक्ती असतो ना तो फार प्रभावी असावा लागतो. त्यांनी ज्या पद्धतीने मला कथानक सांगितलं ना तेव्हाच मला असं झालं की बास करायचंय आपण हे. आणि मग गोष्टी वर्कआउट झाल्या. त्यामुळे असं ते त्या दोघांना क्रेडिट आहे पूर्णपणे की या मालिकेला मी हो म्हणण्याचं. म्हणजे मला फार कथानक आवडलं आणि मला असं वाटलं की मी हे करावं.
मगासपासून मी सेटवर बघते, बिनधास्तपणे वावरतीयेस आणि बिनधास्तपणे रोखठोक आहेस तू. आणि जेव्हा केदार सरांचा फोन आला किंवा <laughs> केदार सरांच्या समोर तू बसलीस, तो अनुभव कसा होता? म्हणजे जसं तू म्हणालीस की लहानपणापासून आपण त्यांचे चित्रपट बघून मोठे झालोय, काय ती सिच्युएशन काय होती, ते फिलिंग काय होतं?
मला खरं तर त्यांना बघितल्यानंतर असं ते मनात ते आठवतंय का तुला मोन्या ढिक्केचे गाव मोन्या, मला असं मनात ते चाललं होतं की अरे असं वाटतंय मला. पण ते असं ना आदरयुक्त भीती असते आपल्याला मोठ्या लोकांच्या बाबतीत, तसं मला आहे त्यांच्याबद्दल. आणि कुठल्याही सिनियर व्यक्तींबद्दल तुम्हाला तसंच वाटतं, तसं मला ते फिलिंग होतं. आणि अतिशय शांतपणे त्यांनी मला सांगितलं. ते मला असं नाही म्हणाले की तू हे कर, ते मला म्हणाले तू विचार कर 2 दिवस आणि मला कळव. आणि त्या पोझिशनला असताना एखाद्या माणसाने तुम्हाला ते स्वातंत्र्य देणं, तुम्ही काय करायचं आणि काय नाही हे ठरवायला, इथेच मला मला म्हणजे मी जिंकलं होतं त्यांनी. मला असं झालं की हो सर, आणि मग मी फार वेळ न घेता लगेच कळवलं की सर हो हे करायचं.
जेव्हा कॅरेक्टरसाठी होकार दिलास तेव्हा घरात फोन केला असेल, घरच्यांची काय रिॲक्शन होती? कारण की चित्रपटात मोठ्या पडद्यावर तू झळकलेली आहेस, पण आत्ता दररोज दिसणार आहेस, घरच्यांचे काय रिॲक्शन होते?
अगं म्हणजे बापलोक रिलीज खूप वर्षांनी झाला, म्हणजे 2, 2.5, 3 वर्षांनी वगैरे रिलीज झाला. त्याच्यानंतरही काही सिनेमे, वेबसिरीज केल्या, पण त्या ना माझी आजी आहे, आईची आई, ती करमाळ्याला राहायला असते, आजी आजोबांचे दोघंही गावाला असतात. तर तिला एवढंच माहिती होतं की मी एक चित्रपट केलाय. तिला असं व्हायचं तर येतो का नाही तुझा सिनेमा, करते काय तू जाऊन, सारखी बाहेर काय असतेस वगैरे असं. तर तिला म्हणजे त्यांना ते कळतच नव्हतं की ही नक्की करते का नुसतं शूट करते शूट करते, दिसत नाही काय नाही. तर मला घरातले सगळे असं की काहीतरी उगाचच करत बसते, सिरियल बिरियल करायची, रोज दिसतं, कळेल तरी आम्हाला लोकांना सांगता तरी येईल बाई अभिनय करते. त्यामुळे माझ्या घरचे फार खुश आहेत की मी कलर्स मराठी या चॅनलवरती आता दिसणार आहे आणि त्यांना छान वाटतंय. आणि मला भीती वाटते <laughs> की म्हणजे ते असतं ना, रोज दिसणं ही पण एक वेगळं चॅलेंज असतं. कारण जेव्हा माणसांना आपण ओळखत नसतो वैयक्तिकरित्या तेव्हा त्यांना आपण तेवढं जज करत नाही जेवढं आपण ओळखीच्या माणसांना करतो. त्यामुळे बघूयात आता काय होतं.
हे तू उत्तमरित्या पार पाडशील असं मला नक्कीच वाटतंय. पण जेव्हा एक कॅरेक्टरमध्ये वेगवेगळ्या शेड्स आहेत तुझ्या, साधी सरळ मुलगी आहेस पण आरजे आहे, मगाशी तू म्हटल्याप्रमाणे बऱ्याच गोष्टी करतेय श्री, आणि श्री हे नाव आहे, श्री हे मुलांचं नाव असतं, पण हे श्री हे मुलीचं पण नाव आहे, या सगळ्या बाबतीत काय सांगशील?
मुलींची पण नावं आहेत श्री. एक तर ते त्या ह्याचा अर्थ पण इतका सुंदर आहे की सुरुवात कशाची तरी. मगाशी मला कोणीतरी विचारलं की काय त्याच्यात साम्य आणि भेद वाटतो, तर त्यातलं साम्य म्हणजे सुरुवातच आहे पुन्हा ही नव्याने. म्हणजे खूप लोक आता मी म्हणताना ऐकले, जितक्या लोकांबरोबर मी वावरली आहे, म्हणजे सगळे ज्येष्ठ कलाकार म्हणतात की तुमचा एक प्रोजेक्ट संपला की परत शून्यातनं सुरुवात असते. तशी ही श्री आहे, म्हणजे आज हे संपलं की उद्या परत एक काहीतरी वेगळा स्ट्रगल सुरू होतोय. त्यामुळे ते इंटरेस्टिंग आहे. म्हणजे मला तर ते फार छान वाटलं. मला असं पहिल्यांदा ते ऐकल्या ऐकल्या पण वियर्ड नाही वाटलं की अरे मुलाचं नाव आहे का मुलीचं नाव आहे, पण इंटरेस्टिंग आहे नो डाऊट.
बरं, आरजे ही भूमिका करतेस मालिकेमध्ये, त्या भूमिकेबद्दल काय सांगशील आणि तो एक्सपिरियन्स कसा आहे?
RJ बरोबरच ती एका इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीत काम पण करतेय, ती खानावळीत पण काम करतेय, असं ती बरेच वेगवेगळी कामं करते. आणि मल्टीटास्किंग हे काय आत्ताच्या काळात नवीन नाही आहे. त्यामुळे आपण बघतो की आपण एका गोष्टीबरोबर अनेक वेगवेगळ्या गोष्टी पण करत असतो.
पण त्याचबरोबर कथानकाच्या अनुषंगाने घरातला स्ट्रगल आणि मग बाहेरचा, मग मित्रपरिवार आणि मग त्याच्यात येणारी शुभ्रा, ह्या सगळ्याचा स्ट्रगलची त्याची तिची गुंफण आहे ती फार इंटरेस्टिंग आहे. त्यामुळे मला करताना ते म्हणतो ना, ते ऍक्टरला ते प्रेस्टीज असतं कायम, की जे सहज नाही करून बघतायत लोकांना ते आपल्याला करून बघता येऊ शकतं. सो ते फक्त एक थिन लाईन आहे की मी अज्युम करते जर तरची गोष्ट, जसं ते तो खेळ आहे, जर मी आरजे झाले तर मग लगेचच आपण ते सगळं करून बघायचं. फारच कमाल आहे हे, कल्पनाशक्तीचे खूपच इंटरेस्टिंग आहे ते. त्यामुळे मजा येते करायला. आता आम्ही कोल्हापुरात प्रमोशनला गेलो होतो तेव्हा तिथे काही आरजेस भेटले, त्यांनी सांगितलं. आणि माझं बंड्यावर एक विशेष प्रेम आहे, मला आरजे बंड्या भयंकर आवडतो. त्याने मला खूप आधीपासनं पाहिलेलं आहे मी कशा पद्धतीने काम करते. त्याने नंतर मग माझ्या पहिल्या चित्रपटाचं इंटरव्ह्यू पण त्याने घेतलाय, त्यामुळे मी त्याच्याबरोबर खूप राहिलेली आहे किंवा त्याच्याकडनं खूप ऐकलेलं आहे कशा पद्धतीने काय काय केलं जातं. आणि त्यामुळे आणि आरजे केदार आहे पुण्याचा, सो ह्या दोघांकडनं तसं बऱ्यापैकी मला अंदाज होता की कशा पद्धतीने करतात, काय करतात. आणि मला ते म्हणजे कौतुक वाटतं त्या लोकांचं, असं ऑन the spot पटापटा बोलणं, इकडचं तिकडचे रेफरन्सेस देणं आणि पुन्हा कुठलाही शब्द हलका न घेता आपण मांडणं. सो देव करो आणि छान हो, एवढंच.
नक्कीच. पायलचा एक नवीन प्रवास सुरू झालेला आहे. स्वतःचं घर सोडून तू मुंबईत आलेली आहेस, इकडचं सगळं वातावरण कसं वाटतंय आणि आर्टिस्ट लोकांनी तुला कसं सांभाळून घेतलंय?
पुणं सोडताना खरं तर एवढे दिवस धाडस त्याच्याचमुळे नाही झालं, कारण असं मला वाटतं आता परत विचार केल्यानंतर की नाही नाही पुण्यात बसून होतंय ना, काय पुण्यात पण आहेतच की लोक, इथे बसून काम करू, कशाला मुंबईला जायचंय वगैरे वगैरे असं. पण या निमित्ताने ते धाडस मी केलं. ते काही एक 4-5 दिवस होते जेव्हा भयंकर असं म्हणजे काय म्हणतात असं कंठ दाटून यायचं की नाही नको जाऊ दे, आपण परत जाऊ, नाही होणार आपल्याकडनं हे. पण देवाच्या कृपेने अशी माणसं होती, असा मित्रपरिवार होता, घरातले सगळेजण माझ्या, त्यांनी खूप छान पद्धतीने मला ते सगळं माझं मॅनेज केलं. आणि जबाबदारी म्हणजे मुलगी म्हणून पण असेल, वडिलांची मुलगी कायमच लाडकी असते, त्यामुळे सगळंच हातात मिळालंय असं नाही, पण टेकन केअर ऑफ होतं सगळंच. त्यामुळे असं फार काही वेगळे कष्ट कधी करायला लागले नाहीत किंवा असं फार विचार नाही करायला लागायचा की आता 15 दिवस झाले आता हे किराणा भरायचा आहे, ते किराणा, हे सगळंच आता नव्याने करायला लागतंय. आणि मुंबई मला तर आवडलं शहर. मग आता सेटवरती पण कधी कधी मजा मजेत भांडण होतात, हा तुम्ही पुण्याच्या मुली आणि मग असं वगैरे, कारण आता मी आणि काहीतरी दोघीही पुण्याच्या आहोत ना, तर असं कधी कधी मजा मस्करीच होतं. पण मला आवडली आहे मुंबई, मला स्पीड खूप आवडला या शहराचा. आणि लोक 13-13 तास काम करून पण जे काय अर्धा अर्धा तास चालत जातात, बाप रे, म्हणलं कुठून येते यांच्यात एवढी एनर्जी. तुला ते मेंटल स्ट्रेंथच इतक्या इथल्या लोकांची, it's like osmosis. आणि मग मला पण आता काही वाटत नाही 13 तासाची शिफ्ट करून परत जायला. सो ते फार इंटरेस्टिंग वाटलं मला. आणि ॲक्टर्सबद्दल म्हणाशील तर ह्या दोघांनाही मी आधी पाहिलेलं आहे. सगळा महाराष्ट्र त्या दोघांना ओळखतो. गायत्री बरोबर अजून सुरुवात आहे शूटची. मजा येते दोघींनाही काम करताना. मी ती निगेटिव्ह रोलमध्ये असली तरी सुद्धा माणूस म्हणून आपण कायमच एकमेकांना एक वैयक्तिक लेवलवरती खूप वेगळ्या पद्धतीने ओळखतो आणि आम्ही दोघी पुण्यात असल्यामुळे काही एक रेफरन्स कॉमन असतात, त्यामुळे मजा येते की असं वाटतं हा बाबा कोणीतरी आपल्या गावचं आहे असं एक फिलिंग असतं. अक्षय खूप हुशार अभिनेता आहे. त्याने इतकं काम केलं आहे, त्याने हिंदीत काम केलेलं आहे, 2 मालिका त्याने हिंदीत केलेल्या आहेत, बिग बॉसचा विनर येतो. तर तो पण खूप छोट्या छोट्या गोष्टी सांगतो, खूप सहज आपण म्हणतो ना लाईट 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 नाही येते तुझ्या चेहऱ्यावर, असं खूप छोट्या छोट्या गोष्टींमध्ये फार त्याची मदत होते. आणि बाकी आमचे भांडणाचे सीन तर कायम इम्प्रोवाइज होत असतात, फार तुफान एनर्जी आणि तुफान मजा. कारण शेवटी तू आता मी बोलते तर तू ऐकतेस की नाही, मला कळतंय तू जेन्युअनली ऐकतेस, तर ती ॲक्शन रिॲक्शनचा खेळ आहे ना, त्यामुळे फार मजा येते करायला काम.
फायनली आता पुण्याची मुलगी मुंबईकर झाली असं म्हणायला हरकत नाहीये. पण आता आरजे स्टाईलमध्ये प्रेक्षकांचं स्वागत करायचं असेल, मालिका बघण्यासाठी त्यांना अप्रोच करायचं असेल आणि बेसिकली त्यांचं स्वागत करायचं तुला आरजे स्टाईलमध्ये कसं करशील?
नमस्कार मंडळी, मी आहे शुभ्रा असं म्हणून मी तुमचं स्वागत केलंय की नाही प्रोमोमध्ये. आता तुम्हाला एक छोटी गोष्ट सांगते. कसं आहे, धकाधकीच्या आयुष्यात ना एक अर्धा तास विरंगुळा पाहिजेच बघा. तो विरंगुळा तुम्हाला 27 तारखेपासून मिळणार आहे, त्यामुळे बघत राहा abir gulal, थोडी गोड आणि थोडी तिखट शुभ्रा बरोबर. <laughs>
इतका गोड आवाज आम्हाला दररोज ऐकायला मिळणार आहे. So thank you so much आणि खूप गोड दिसतीयस, तुला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.